नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. प्रांताधिकाऱ्यांच्या नावे वकिलानं घेतली लाच, पंचवीस हजार रुपये घेताना लाचलुचपतनं पकडलं. तक्रारदारांच्या मिळकतीवरील बसत्ता प्रकार कमी केल्याचा करवीर प्रांताधिकाऱ्यांचा आदेश मिळवून देण्याचं आमिष दाखवून वकील विनायक सुरेश तेजम, वय वर्ष सदतीस, राहणार मंजुळा अपार्टमेंट, शाहूपुरी, कोल्हापूर यानं तक्रारदारांकडून पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारली. करवीर प्रांताधिकाऱ्यांच्या नावे लाच उकळल्याप्रकरणी ॲडव्होकेट तेजम याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलं. ही कारवाई गुरुवार दिनांक पंचवीस सायंकाळी महालक्ष्मी चेंबर येथे ॲडव्होकेट तेजम याच्या कार्यालयात झाली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदारांनी ॲडव्होकेट तेजम याच्याविरुद्ध त्यांच्या कोल्हापुरातील मिळकतीचा बसत्ता प्रकार बदलण्यासाठी करवीर प्रांताधिकाऱ्यांकडे अर्ज केला होता. या कामासाठी ॲडव्होकेट तेजम यानं तक्रारदारांकडून एक लाख पासष्ट हजार रुपये घेतले होते. त्यानंतर प्रांताधिकाऱ्यांना देण्यासाठी एक लाख रुपयांची मागणी केली. याबाबत तक्रारदारांना अर्ज करतानाच त्याची पडताळणी करून सापळा रचला असता ॲडव्होकेट तेजम हा पंचवीस हजारांची लाच घेताना रंगेहात सापडला. याबाबत त्याच्यावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार निरीक्षक राजेंद्र सानप यांच्या पथकानं कारवाई केली आहे. कामाचं शुल्क म्हणून ॲडव्होकेट तेजम यानं तक्रारदारांकडून एक लाख पासष्ट हजार रुपये घेतले होते. त्यानंतर प्रांत कार्यालयात एक लाख रुपये द्यावे लागतील असं सांगून पंचवीस हजार रुपये स्वीकारले. प्रांत कार्यालयातून पैशांची मागणी झाली होती काय याची पडताळणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी केली. मात्र यात तथ्य आढळलं नाही अशी माहिती उपअधीक्षक पाटील यांनी दिली आहे. आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.